नमस्कार, आज आपण मुलांच्या टिफिनसाठी मसाला पनीर चपाती कशी करायची ते पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. ही चपाती करण्यासाठी इथे मी गव्हाचं कणिक घेतलेलं आहे. जे आपण नेहमी चपातीसाठी कणिक मळतो तीच ही गव्हाची कणिक आहे. आणि आता ह्या कणकेचा एक गोळा घ्यायचा आहे आणि त्याची चपाती लाटून घ्यायची आहे सुरुवातीला अशा प्रकारे. अशा प्रकारे लाटून झालं की त्यावरती थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. हे तूप सगळीकडे पसरवून घ्यायचं आहे चपातीवरती. तूप लावून झालं की यावरती पनीर आहे माझ्याकडे कुस्करलेलं, ते कुस्करलेलं पनीर या चपातीवरती अशा प्रकारे टाकून घ्यायचं आहे. पनीर टाकून झालं की यावरती चिली फ्लेक्स टाकायचं आहे. त्यानंतर हे ऑरिगॅनो आहे हे पण यावरती टाकून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर इथे मी पास्ता मसाला घेतलेला आहे मॅगीचा, तो पण यावरती इच्छेप्रमाणे थोडासा टाकून घ्यायचा आहे. अशा प्रकारे हा मसाला टाकून झाला की इथे स्वच्छ धुवून चिरून घेतलेली कोथिंबीर आहे, ही कोथिंबीर आता या चपातीवरती अशा प्रकारे टाकून घ्यायची आहे. आणि आता याला अशा प्रकारे रोल करून याचा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता हा गोळा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. थोडंसं कोरडं गव्हाचं पीठ लावून ही चपाती लाटून घ्यायची आहे आपल्याला. आता याला नॉनस्टिक तव्यावरती थोडंसं तूप लावून भाजून घ्यायचं आहे. तवा थोडासा गरम झाला की त्यावरती तूप टाकायचं आहे आणि हे तूप संपूर्ण तव्याला लावून घ्यायचं आहे. आणि आता ही चपाती आपल्याला तव्यावरती भाजून घ्यायची आहे. याला दोन्ही बाजूनी तूप लावून भाजून घ्यायचं आहे. या चपातीला दोन्ही साईडनी तूप लावून छान असं भाजून घ्यायचं आहे. यामध्ये पनीर आहे, ऑरिगॅनो आहे आणि पास्ता मसाला आहे, त्यामुळे मुलांना हे नक्कीच आवडेल. तुम्ही पण नक्की करून पहा.